CHANDUR BAJAR तालुक्यात लघु पाटबंधारे विभाग अचलपूरकडून करजगाव लघु प्रकल्पांतर्गत पाईपलाईन कामाकरिता शेती अधिग्रहित करण्याचे काम सुरू आहे. सदर कामाचा कंत्राट औरंगाबाद येथील शिवा कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी घेतला आहे. तालुक्यातील तोंडगाव येथील दत्तराज विचे यांच्या शेतातून करजगाव लघु प्रकल्पांतर्गत पाईपलाईनचे काम केले जात आहे. सदर काम करीत असताना विचे यांच्या शेतातील एका संत्रा झाडाचे लाईनमधील एकूण सोळा झाडे बाधित झाली, याचे मूल्यांकन करण्यात आले. तसेच दत्तराज विचे यांचे शेतातील इतर दोन संत्रा झाडाच्या लाईनमधील संत्रा झाडे बाधित झाल्यामुळे ती झाडे वाळण्याच्या अवस्थेत आहेत. यात बोर्डी नाला प्रकल्पांतर्गत शेतात झालेल्या नुकसानीत तीन संत्रा झाडांचे लाईनमधील मूल्यांकन गृहीत धरल्या जाते, परंतु करजगाव लघु प्रकल्पांतर्गत झालेल्या कामात दोन लाईनमधील नुकसानीचे मूल्यांकन केले नसल्याने शेतातील नुकसानग्रस्त दोन संत्रा झाडाच्या लाईनचे मूल्यांकन करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी दत्तराज विचे यांनी केली होती. याकडे पाटबंधारे विभागाने दुर्लक्ष केल्याने आज या विभागाच्या कार्यालयात शेतकऱ्यांसह लोकविकास संघटनेचे अध्यक्ष गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात नुकसानग्रस्त शेतकरी कुटुंबाचे ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. नुकसानग्रस्त शेतकरी कुटुंबाने ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. शिवा कन्स्ट्रक्शन औरंगाबाद यांनी सदर पाईपलाईनचे काम करताना मशागत केलेल्या शेतात जेसीबी फिरवून पूर्ण जमीन दाबून टाकली व त्यामुळे नांगरटी, सिंगल सुपर फॉस्फेट, शेणखत, गिट्टी असा एकोणसत्तर हजार रुपयांच्या मशागतीचा खर्च वाया गेल्याचे विचे यांनी तक्रारीत नमूद केले असून शेताचे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी, जेणेकरून शेतात पेरणी करणे शक्य होईल. असे न झाल्यास उपजीविकेचे एकमेव साधन असलेली शेती पडीत राहिल्याने आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असा इशारा विचे यांनी तक्रारीत दिला होता. विचे हे हृदयविकार व दुर्धर विकाराचा रुग्ण असल्याने भविष्यात काही अघटित घडल्यास संपूर्ण जबाबदारी संबंधित विभागाची राहील असे निवेदनात नमूद केले होते. अशा आशयाची तक्रार तोंडगाव येथील शेतकरी दत्तराज विचे यांनी दिनांक चार जूनला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, पालकमंत्री, आमदार बच्चू कडू, जिल्हाधिकारी, लघु पाटबंधारे विभाग अचलपूर, मध्यम प्रकल्प विभाग, तहसीलदार यांच्याकडे केली होती. याची दखल घेतली नसल्याने दिनांक दहा जून दोन हजार चोवीसला पुन्हा विचे यांनी शेतात झालेल्या नुकसानीचे मूल्यमापन करून नुकसान भरपाई द्यावी व न मिळाल्यास उपविभागीय कार्यालय पाटबंधारे विभाग अचलपूर कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. मी दुर्धर आजाराचा व हृदयरोगाचा रुग्ण आहे. उपोषणादरम्यान काही घटना घडल्यास संबंधित कार्यालय जबाबदार राहील अशा आशयाचे विनंती अर्ज कार्यकारी संचालक नागपूर, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता ऊर्ध्व वर्धा सिंचन, उपविभागीय अभियंता पाटबंधारे अचलपूर व कार्यकारी अभियंता मध्यम प्रकल्प विभाग अमरावती यांना निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या होत्या. त्याकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याने आज शेतकऱ्यांसह लोकविकास संघटनेने पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.